चिमुरात भाजपा काँग्रेस नेते मंडळींमध्ये प्रचंड राडा झाला असून विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी संपूर्ण गावात जोरदार वातावरण सुरू आहे. यामध्ये भाजपा नेते मंडळी आणि उमेदवार श्री भांगडिया यांनी काँग्रेसचे नेते गजानन बुटके यांना जिल्हा परिषद कन्या शाळा दोन समोरील भागात शिवीगाळ करणे सुरू केले. थोड्या वेळात काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते यांनी देखील भाजपा नेते मंडळींसोबत राडा केला आहे. पोलीस प्रशासनाने वेळेवर येऊन परिस्थिती सांभाळत या वादावर नियंत्रण केले. भाजपा पार्टीच्या उमेदवारांनी यावेळी मस्जिद समोर जय श्रीराम आणि भारत माता की जय असे नारे लावल्याने वातावरण प्रचंड तापले. ऐन निवडणुकीत भाजपा उमेदवार भांगडिया यांनी असा राडा करणे योग्य नाही अशा चर्चा सध्या चिमुरात सुरू आहे. प्रतिनिधी Aman Qureshi, N T V news Marathi, Chimur, Chandrapur.